इथं आहे पपई, ही पपई आहे. ही पपई वेगळी खाईन, त्याच्यासोबत नाही खात आम्ही. चलो, हे इकडे बाल्याची माय, तिच्या जीवाले नाव आराम नाही, नाव आराम नाही.
मी काय म्हणतो,
ती कुरड्या खात खात कुरड्या करत करायचं काम करते, हेच खाते हेच कुरड्या करते, हेच खाते हेच कुरड्या करते. मला एक कुरडी भेटत नाही चकण्याले का काय लय सांग.
पाहुणे येतात ते तुमच्याच घरचे तळायला लागते. मग पाहुणे आल्यावरच जे जो करत असते ना त्याला एकही घास नसते खायला भेटत.
इथं घाशी ब घाटी बसली याची.
घाटी बसली तर एक तर मला तीळ आणून द्या, तीळ थोडेसेच होते.
आता ते दुकान उघडलं एवढ्या सकाळी,
उघडले असं नाव द्या ना
तू करून करायली पण
धापोळे.
धाप त्या दिवशी गेले ना चार किलो धापोडे, हा
हे एकच किलोचे केले त्या दिवशी,
चार किलो धापोडे करायले तर
थोडेसेच केले. त्यात टाकलं मी मस्त जिरं, तिखट, मीठ, तीळ मस्त टाकलं. त्याला गद्द गद्द होऊ देतो आता. हा
सांगले हे सांग, टेसिपी सांग, टेसिपी
कायची रेसिपी होय.
रेसिपी सांग ना.
आमची रेसिपी कशी आहे माहीत आहे का तुम्हाला? बाकीच्या देशातल्या बाया मस्त मनाली, मस्त गोवा, मस्त हिमाचल प्रदेश तिकडं फिरायला जातेत लेकराले उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यावर. आणि आमच्या लेकराले उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यावर आम्हाला वड्या करू दे, कुरवड्या करू दे, शेवळ्या करू दे, बस आमचा उन्हाळा पुरा याच्यातच चालला जाते करण्यात. अशीच गती आहे बायाची.
खाते कोण, खाते कोण?
विदर्भातल्या बायाच तशा आहे.
बायाच खाते जास्त, बायाला अंगावर राहते आणि चिप्स जास्त बायाच तळते म्हटलं. झाला उपास का तळले चिप्स, माणसं खाते काय? अरे माणसाला तर एक चिपुरा फेकून मारत नाही, घे म्हणते जरासं खाल्लं तर खाल्लं.
नाही माणसं तर नुसते पाहतच राहते, टुक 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 टुकी लागल्यासारखे माणसं पाहतच असते नुसते. खाते कुठं, जेवणच कुठं करत असते माणसं.
बरं.
जेवणात माणसाले चकणे चुकणे करासाठी ते खासाठी तर ते एवढं.